पुण्यातील स्वारगेट चौकात दारू पिऊन झाला सैराट, सोशल मीडियावर व्हिडिओ होतोय व्हायरल. दारूच्या नशेत माणूस काय करेल हे सांगता येत नाही. सध्या असाच एक तळीरामाचा धक्कादायक प्रकार नुकताच समोर आलाय. त्यानं जे भर रस्त्यात जे केलं त्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मद्यधुंद असलेल्या व्यक्तीनं कोणताही विचार न करता थेट भर रस्त्यात पुशअप सुरू केले. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झालाय. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत एक व्यक्ती रस्त्याच्या मधोमध जाताना दिसत असून तिथे तो रस्त्यावर वेगात येणाऱ्या वाहनांची भीती न बाळगता त्याच्या नादात होता. अचानक पुशअप्स मारण्यास सुरुवात करतो आणि हा व्यक्ती पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत असल्याचं दिसतंय. अनेक लोक त्या व्यक्तीची कृती लांबून पाहतायत, तर काहींनी त्याचा व्हिडिओ बनवलाय. मारण्यास सुरुवात करतो आणि हा व्यक्ती पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत असल्याचं दिसतंय. अनेक लोक त्या व्यक्तीची ही कृती लांबून पाहतायत, तर काहींनी त्याचा व्हिडिओ बनवलाय. व्हायरल होत असलेला व्हिडिओ पुण्यातील असल्याचं सांगितलं जातंय. एका सोशल मीडिया युजरनं हा व्हिडिओ शेअर करत हा व्हिडिओ पुण्यातील स्वारगेट परिसरातील असल्याचं सांगितलंय. दारूच्या नशेत या तरुणानं थेट एका हातानं भर चौकात पुशअप मारायला सुरुवात केली असं युजरनं म्हटलंय. हा व्हिडिओ फेसबुक आणि अन्य समाज माध्यमांवर शेअर करण्यात आलाय. काही तासातच व्हिडिओला हजारो लाईक्स मिळालेत. या व्हिडिओवर अनेक युजरच्या मजेशीर तर काहींच्या संतापजनक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. मात्र हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याची अधिकृत माहिती समोर आलेली नाही.